प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचा अभिमन्यू करणं ही गोष्ट कदाचित राजकीय पक्षाचे मांडलिक असलेल्या ओबीसी नेत्यांच्या राजकीय फायद्याची असू शकते, परंतु ही गोष्ट ओबीसीसाठी सर्वात मोठी नुकसानकारक असणार आहे, त्यांच्यासाठी सर्वात मोठी घोडचूक असणार आहे. आणि हे Chhagan Bhujbal असतील, पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, वडेट्टीवार असतील, जयदत्त क्षीरसागर असतील किंवा तो वायफळ बोलणारा पडळकर असेल, ही मंडळी ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून रस्त्यावरची लढाई, रस्त्यावरचा लढा हे लढू शकतात का, याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके हे व्यक्तिमत्व यानं नेमकं ओबीसींचं आंदोलन यानं रस्त्यावरची लढाई पेटवली, उभी केली, वाढवली, नव्हे ते एका उंचीवर नेऊन ठेवलं हे आंदोलन. हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा देवेंद्र फडणवीसांनी काढलेला GR पहिल्यांदा होळी करणारा हा लक्ष्मण हाके होता. त्यावेळी Chhagan Bhujbal अभ्यासात मग्न होते, धनंजय मुंडे त्यावर प्रतिक्रिया देत नव्हते किंवा पंकजाताईंनी श्वेतपत्रिका काढू याच्या पलीकडे वेगळं काही भाष्य केलेलं आठवत नाही. मग रस्त्यावरचा लढा लढणारा हा लक्ष्मण हाके एकाएकी एवढा टाकाऊ कसा काय झाला? तो नेमका ओबीसी आंदोलनाच्या बाहेर कसा काय फेकला जातोय? त्याला बीडच्या महाएल्गार सभेचं आमंत्रण नाही आणि बॅनरवरही त्याचा फोटो नाही, म्हणजे ही गोष्ट कदाचित या ओबीसी नेत्यांच्या राजकीय फायद्याची असेल, पण ही गोष्ट या ओबीसी समाजासाठी सर्वात मोठी घोडचूक असेल. याचं कारण म्हणजे कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित असलेला कोणताही ओबीसी नेता हा त्याच्या जातीचं अथवा त्याच्या वर्गाचं हित डोळ्यासमोर ठेवून त्याच्या राजकीय पक्षाशी विसंगत भूमिका घेऊ शकतो का? या प्रश्नाचं उत्तर काय? कारण त्यानं जर त्या पक्षाच्या ध्येय धोरणाशी विसंगत भूमिका घेतली तर तो त्या पक्षात नसणार आहे, त्याला सत्तेचा लाभ मिळणार नाही. म्हणून ही नेते मंडळी नेहमी तडजोडीची भूमिका स्वीकारत असतात. यांना सामाजिकपेक्षा स्वार्थाची मोठी ओढ असते आणि गोडी पण असते. म्हणून हे ओबीसींचा लढा लढू शकतील अशी म्हणजे शक्यता तरी धरणं, म्हणजे गृहीत धरणं ही समाजाची चूक नसेल का?
आता हे Chhagan Bhujbal घेऊया. हे Chhagan Bhujbal ओबीसींचा रस्त्यावरचा लढा लढू शकतात का हो? कारण हे Chhagan Bhujbal जर ओबीसींचा लढा लढण्यासाठी रस्त्यावर उतरायचं असेल त्यांना, तर पहिल्यांदा त्यांना सत्तेतून पाय उतार व्हावं नाही लागणार का? आणि सत्तेतला एखादा मंत्री रस्त्यावरची लढाई लढू शकतो का? आणि जर तो लढला तर त्याला अडचणी काय येणार आहेत? एक तर तो स्वतःच्या सरकारच्या विरोधात लढतो म्हणून सरकार त्याला मंत्रिपदापासून किंवा सत्तेपासून दूर ठेवू शकतं, आणि दुसरं म्हणजे त्यानं आतापर्यंत केलेले कारनामे म्हणजे ज्या चुकीच्या गोष्टी त्याच्या पुढे मांडल्या जाऊ शकतात आणि त्यावेळी तो समाज का तुरुंग या दोन गोष्टी जर दिसल्या तर तो समाज स्वीकारणार नाही, तो तुरुंगातही जाणार नाही, तो तडजोड स्वीकारेल. तो तडजोड स्वीकारेल अशी व्यक्ती कधीही समाजाच्या हिताची असूच शकत नाही. हीच गोष्ट पंकजा मुंडेंशी लावून पहा, त्या रस्त्यावर लढाई लढू शकतील ओबीसी नेत्यांची, म्हणजे या ओबीसी आरक्षण बचावाची सत्तेत राहून ही लढाई लढता येते. धनंजय मुंडे असतील, जयदत्त क्षीरसागर असतील, हे तर केवळ जनमान आहेत ओबीसी. आता हे धनंजय मुंडे अजित पवारांच्या पक्षाच्या ध्येय धोरणाशी अथवा हे Chhagan Bhujbal त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणाशी म्हणजे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करू नये. आता काल परवाच अजित दादांनी निर्वाणीचा इशारा दिलाय, ते आता त्या पक्षाच्या ध्येय धोरणाशी हे विसंगत भूमिका घेऊ शकतात का हो? ओबीसी समाजाने याचा विचार नको का करायला? कधीही घेऊ शकणार नाहीत. जर देवेंद्र फडणवीस म्हणाले किंवा अमित शहा मोदी यांचा जर आदेश आला तर पंकजाताई मुंडे ह्या कधीही ओबीसी समाजापेक्षा त्या भाजपा नेता होणं पसंत करतील. धनंजय मुंडे त्यांच्यावरचे आरोप झेलण्यापेक्षा ते शाहू फुले आंबेडकरी विचारधारा म्हणून या अजित पवारांच्या पक्षाची ध्येय धोरणं पुढे रेटतील. वडेट्टीवार म्हणतील आपला पंजा बरा, ते म्हणतील की आमच्या त्या राहुल गांधींच्या ध्येय धोरणामध्ये हे बसत नाही. पडळकर तर हा केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीसांची ध्येय धोरणं पुढे रेटणार आहे. म्हणजे ही राजकीय नेते मंडळी, पक्षाशी बांधील असलेली नेते मंडळी कोणत्याही वर्गाचा अथवा जातीचा लढा, रस्त्यावरचा लढा किंवा एल्गार महाएल्गार हे कधीही करू शकत नाहीत. आणि या ओबीसी नेत्यांना खरंच लक्ष्मण हाकेंना बळ द्यायचं नव्हतं तर बळ नाही दिलं तरी चालेल, पण त्याचा निदान अभिमन्यू तरी करायला नको होता. कारण आता धनगर समाजातलेच तरुण रस्त्यावर उतरायला लागलेत आणि चिमणराव हाके म्हणून, सुपारी बाज म्हणून त्यांच्यावर धनगर समाजाचा सुद्धा लक्ष्मण हाकेला राहू दिलं नाही. ते मग त्यांचे आज काल अंबाजोगाईमध्ये एक मोर्चा झाला आणि त्या मोर्चामधला एक मोर्चेकरी म्हणतो, एका जातीने फेकलेल्या तुकड्यावर म्हणजे सुपारीवर यांना आमचं एसटीचं आरक्षणाच्या विरोधात हा म्हणजे घालवलं या देवेंद्र फडणवीसांनी, त्या विरोधात हा हाके ब्र काढत नाही. म्हणजे जो खऱ्या प्रामाणिक अर्थानं प्रामाणिकपणे ओबीसींचा लढा लढत होता त्याला त्याच्या जातीतनं सुद्धा बदनाम करण्याचं षडयंत्र, त्याच्या पाठीत खंजीर खुपसला जातोय. ज्यावेळी Chhagan Bhujbal, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे राजकीय दृष्ट्या एकाएकी पडले होते, त्यांचे पक्ष सुद्धा त्यांच्याबरोबर येत नव्हते. ज्यावेळेस अंगावर सामाजिक दृष्टिकोनातून रस्त्यावरचा लढा लढण्याची वेळ आली त्यावेळेस प्रत्येक वार अंगावर घेणारा किंवा पुढे मैदानात लढाई लढणारा हा लक्ष्मण हाके होता. तोच लक्ष्मण हाके आता बॅनरवर सुद्धा नकोसा झालाय. मग या पाठीमागे नेमकं काय आणि हे लढाई लढू शकतात का? या ओबीसी नेत्यांनी मराठा नेत्यांचा आदर्श घ्यायला हवा होता. मनोज जरांगे पाटील हे खऱ्या अर्थानं मराठ्यांचा लढा का लढू शकतात? कारण ते कोणत्याही राजकीय पक्षाशी बांधील नाहीत, म्हणून त्यांना कोणतंही बंधन नाही. ते मंत्री नाहीत, त्यांना सत्तेशी काही देणं घेणं नाही, कोणत्या राजकीय पक्षाशी काही देणं घेणं नाही. मग हे जे मराठा नेते आहेत त्यांनी ज्यांना ज्यांना मदत करता नाही आली त्यांनी नाही केली, पण सगळ्यांनी मिळून त्या जरांगे पाटलांचा अभिमन्यू करण्याचा प्रयत्न केला नाही हो, अंधारात का होईना त्यांना जाऊन समर्थन दिलं. मग तसं या ओबीसी नेत्यांनी या लक्ष्मण हाकेंचा अभिमन्यू करण्यापेक्षा तुम्हाला उघडपणे त्या लक्ष्मण हाकेला जर नव्हती देता येत मदत, तर अंधारात कासेना पण मदत देऊन त्याचा निदान अभिमन्यू तरी करायला नको होता. धड या लक्ष्मण हाकेला तुम्ही धनगर ठेवलं नाही, कारण धनगर समाज आज त्यांना धनगर द्रोही ठरवतोय. माळी समाजातला मध्ये असं वाटतंय त्यांना की या लक्ष्मण हाकेला ओबीसी समाजाचं माळी समाजाकडे असणारं नेतृत्व हिसकावून घ्यायचंय, म्हणजे तिथंही लक्ष्मण हाकेंना डावललं जातंय. म्हणजे आणि ज्यांच्या जीवावर म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये ज्या धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंच्या समर्थकांच्या जीवावर लक्ष्मण हाकेंचं आंदोलन उभं होतं बीड जिल्ह्यामध्ये, त्यालाच कुठेतरी आता हेच Chhagan Bhujbal असतील, धनंजय मुंडे असतील, जयदत्त क्षीरसागर असतील, हीच मंडळी आता लक्ष्मण हाकेंना डावलून बीडमध्ये महाएल्गार सभा घेत आहेत. खरं ही ओबीसीची नेते मंडळी ओबीसींचा जो महाएल्गार किंवा रस्त्यावरचा लढा लढू शकतात का? लक्ष्मण हाकेंचा अभिमन्यू करणं या ओबीसी समाजाला परवडणार आहे का? आणि या ओबीसी नेत्यांनी मराठा नेत्यांचा आदर्श घ्यावा का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.